नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, बी ग्रुप म्हणजे BAMS, BHMS, BUMS आणि ग्रुप सी म्हणजे physiotherapy, occupational therapy, speech therapy अशा वेगवेगळ्या कोर्सेससाठीचा राऊंड वनचा रिझल्ट जाहीर करण्यात आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचा, ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे, कॉलेज मिळालेला आहे दिलेल्या चॉईसपैकी, अशा सर्व विद्यार्थ्यांचा हार्दिक अभिनंदन. ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला नाही त्यांनी पुढच्या राऊंडची वेट करायचा. मग आता ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलाय त्यांना एक्झॅक्टली प्रोसेस काय करायची आहे, पुढे कॉलेजला ऍडमिशन कशा पद्धतीने घ्यायचं आहे, डीडीच्या संदर्भामध्ये इन्फॉर्मेशन कशा पद्धतीने आहे, रिटेन्शन फॉर्म कसा असतो, नेक्स्ट राऊंडला जायचं असेल तर काय करावं लागेल, ज्यांचा नंबर लागला नाही त्यांनी आता काय केलं पाहिजे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण डिस्कशन करूया, ज्या विद्यार्थ्यांचा कॉलेज मिळालंय अशा विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेण्यासाठी महत्वाच्या डेट्स कशा आहेत आणि प्रोसेस कशी आहे या गोष्टीचं डिस्कशन करूया. आता बघा, ही जी लिस्ट आहे ही लिस्ट आहे कशाची? Selection list for BAMS, BHMS, BUMS, म्हणजे ग्रुप बी साठीची ही सिलेक्शन लिस्ट आहे, BAMS, BHMS, BUMS. मग आता इथे काही महत्वाच्या त्यांनी इन्स्ट्रक्शन सांगितलेले आहेत, ते थोडंसं लक्षात घ्या. आता काय सांगितलेलं आहे त्यांनी? Last date of joining respective college is 18/9/2024 up to 5:30 PM including holidays, म्हणजे सुट्ट्याला पकडून 18 तारीख. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा BAMS, BHMS, BUMS या कोर्सला नंबर लागलाय अशा सर्व विद्यार्थ्यांना 18/9/2024 याच्या पूर्वी तुम्हाला कॉलेजला 18 तारखेच्या 5:30 वाजेपर्यंतच वेळ आहे, याच्या पूर्वी तुम्हाला कॉलेजला जाऊन ऍडमिशन घ्यायचं आहे. BAMS ला नंबर लागू द्या, BHMS ला लागू द्या, BUMS ला, कशाला जरी नंबर लागला तर शेवटची डेट आहे 18 तारीख. ठीक आहे, पुढे काय सांगितलं? Last date to fill the status retention form at college is 18 तारीख. आता रिटेन्शन फॉर्म काय असतो हे देखील तुम्हाला पुढे सांगणार आहे मी. ठीक आहे, Admitting institute will be verify the original documents. मग आता प्रोसेस काय असणार आहे तुम्हाला ते लक्षात घ्या. ज्या कॉलेजला नंबर लागलाय त्या कॉलेजला तुम्हाला ऍडमिशनला गेल्यानंतर तिथे तुमचे सर्व डॉक्युमेंट्स हे व्हेरीफाय केले जातात. Candidate should submit all the original documents and pay requisite fees in the selected college within the stipulated timing. म्हणजे तुम्हाला ऍडमिशन घेताना काय करावं लागेल, डॉक्युमेंट पण सबमिट करावं लागेल आणि कॉलेजची जी काही फीस असेल ते देखील सबमिट करावी लागेल. दिस प्रोव्हिजनल, हा आता हे काही नाही. आता बघा महत्वाचं बघा, आता आपण थोडंसं डिस्कशन करूया एक्झॅक्टली प्रोसेसच्या बाबतीमध्ये कशा कशा पद्धतीने तुमचं प्रोसेस सर्व गोष्टीची असू शकणार आहे. ठीक आहे, आणि त्याच्यासोबत एक महत्वाची एक नोटीस त्यांनी सीईटी सेलनं दिलेली आहे, ती देखील नोटीस काय आहे ते सांगतो. आता बघा, पहिल्यांदा काय आहे की 18 तारीख मी तुम्हाला सांगितली लास्ट डेट आहे, परंतु या 18 तारखेमध्ये बरेचशा 3-4 दिवस सुट्ट्या चाललेल्या आहेत. मग इथे गव्हर्नमेंटनं काय सांगितलेलं आहे बघा, एक नोटीस काढलेली आहे regarding Saturday, Sunday and holiday during admission process of health science courses for academic year 24-25. CET सेलची नोटीस आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलंय? All the candidates are and institutes are hereby inform that The all the Saturday, Sundays and gazette holidays will be treated as working days. म्हणजे शनिवार असू द्या, रविवार असू द्या किंवा अन्य कुठल्या सणाच्या सुट्ट्या असू द्यात, अशा सर्व ठिकाणी वर्किंग डेज म्हणजे त्या दिवशी तुमच्या कॉलेजमध्ये जाऊन तिथे ऍडमिशन प्रोसेस होणार आहे. त्यामुळे सुट्टी आहे म्हणून घरात बसू नका. मग आता सुट्टीच्या दिवशी काय प्रश्न पडतो, कॉलेजला फीसचा डीडी कशा पद्धतीने द्यायचा? तर डीडीची त्या त्या दिवशी काही गरज पडणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी काय सांगितलं बघा, Candidate shall be allowed to pay the requisite fees by cheque. लक्षात घ्या, बाय चेक, चेक न तुम्ही देऊन ऍडमिशन घेऊ शकतात. On bank holidays which shall be replaced by DD on next working days. Suppose आता एखादा दिवस आहे ज्या दिवशी सुट्टी आली आहे आणि तुम्ही ऍडमिशनला गेलात, मग सुट्टीच्या दिवशी तर तुम्ही डीडी काढू शकणार नाहीत. मग तुम्ही ऍडमिशन कशाने घ्यायचं? चेक द्यायचा. चेक जे काही कॉलेज फीस सांगेल त्या अमाऊंटचा चेक द्यायचा, ऍडमिशन घ्यायचं. आणि डीडी केव्हा द्यायचा? नेक्स्ट वर्किंग डेज, ज्या दिवशी पुन्हा वर्किंग चालू होणार आहे, बँक ज्या दिवशी सुरू आहे त्या दिवशी डीडी काढा आणि कॉलेजला जाऊन तुम्ही सबमिट करू शकता. सबमिट केल्यानंतर हा चेक तुम्हाला कॉलेज वापस देतं आणि डीडी सबमिट करतं. त्यामुळं सुट्टी आहे, कशा पद्धतीने ऍडमिशन करायचंय, अनेक BAMS BHMS college phone उचलत नाहीये, ज्यांचे नंबर अवेलेबल आहेत त्यांचा कॉल लागत नाहीये. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही अशा वेळेस डायरेक्ट चेक घेऊन जावा, ऍडमिशन करा. ऍडमिशन होणं वेळेमध्ये सर्वात जास्त महत्वाचं आहे आणि नंतर डीडीचा आपण विचार करूया. डीडी पुन्हा वर्किंग डेजमध्ये नेऊन कॉलेजला देऊ शकतात, परंतु चेकवर तुमचं ऍडमिशन होईल याची काही काळजी करू नका. ठीक आहे. आता बघा दुसरं महत्वाचं बघा, आता काय करावं लागेल जर ऍडमिशन तुमचं लागलेलं असेल तर काय करावं लागेल. पहिली स्टेप बघा, पहिली स्टेप काय आहे तुम्हाला, पहिली स्टेप काय आहे की तुम्हाला अलॉटमेंट लेटर त्या त्या कोर्सचा अलॉटमेंट लेटर तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि कॉलेजला ऍडमिशन घेताना सोबत घेऊन जायचं. त्याची एक लिंक आम्ही ग्रुपमध्ये शेअर केलेली आहे अलॉटमेंट लेटरमध्ये. त्याच्यामध्ये काय असतं, तुमचा फोटो असतो, तुमचं नाव असतं, कोणतं कॉलेज मिळालंय, या सर्वांचे डिटेल्स असतात. त्याला म्हणतात प्रोव्हिजनल अलॉटमेंट लेटर. ते घेऊन तुम्हाला ऍडमिशनसाठी जावं लागतं. दुसरी महत्वाची काय तर सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्या ओरिजिनल डॉक्युमेंट्सचा काय करायचा, झेरॉक्स सेट, साधारणतः एकूण 3 झेरॉक्स सेट कमीत कमी तुम्ही सोबत ठेवा. आणि या झेरॉक्स सेटला सेल्फ अटेस्टेड केले तरी चालते, म्हणजे विद्यार्थ्याची खाली झेरॉक्सच्या पेजवरती तिथे खाली सही केली तरी चालतंय. ओरिजिनल डॉक्युमेंट म्हणजे सर्व डॉक्युमेंट्स आले. सर्व डॉक्युमेंट्स म्हणजे काय, अपलोड करताना जसं की आपल्याला गॅप सर्टिफिकेट अपलोड करण्याची गरज नव्हती, परंतु तुम्ही जर रिपीट केला असेल तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट हे ऍडमिशनला घेऊन जावंच लागतं. म्हणजे 10वीची मार्कशीट लागेल, 10वीचं पासिंग सर्टिफिकेट लागेल, 12वीची मार्कशीट लागेल, 12वीची TC लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला कॅटेगरी असेल तर कॅटेगरीचे caste certificate, validity, non creamy layer हे सर्व ओरिजिनल लागेल. आता रिसिप्ट वगैरे चालणार नाही, फक्त SEBC Maratha कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटीची रिसिप्ट अलाउड केलेली आहे, 6 महिन्याचा वेळ दिलेला आहे, बाकी कुठल्याही कॅटेगरीसाठी नाही आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट्स, गॅप असेल गॅप सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमचं काही स्पेशल रिझर्वेशन असेल तर त्याचे सर्टिफिकेट्स, पुन्हा मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला कॉलेजला ऍडमिशनला जायचं आहे. ओरिजिनल त्याचे झेरॉक्स सेट हे घ्यायचं. मग आता हे सर्व डॉक्युमेंट झालं की महत्वाचा पुढचा डॉक्युमेंट काय आहे, 4 नंबरचं, कॉलेजच्या फीसचा एकतर तुम्ही बाय चेक, जे आता ह्या नोटीसमध्ये सांगितलंय, बाय चेक द्या किंवा तुम्ही वर्किंग डेजला जाणार असाल तेव्हा बँक चालू असेल तर डीडी. डीडी म्हणजे काय? Demand draft. तुम्ही कॉलेजला तुमचं नाव गेलेलं असतं, अलॉटमेंट झालेली असते, कॉलेजला फोन करायचा. फोन लागल्यानंतर कॉलेज सांगेल तुम्हाला किती अमाऊंटचा डीडी आणि कोणत्या नावानं डीडी काढायचा. तो डीडी काढायचा आणि डीडी घेऊन तुम्ही ऍडमिशनला जाऊ शकता किंवा डायरेक्ट चेक घेऊन देखील ऍडमिशनला जाऊ शकता. आणि याच्यासोबत काय आहे पुढची एक गोष्ट, कॉलेज काय करत असतं, पेनड्राईव्ह मध्ये तुम्हाला सर्व ह्या ओरिजिनल डॉक्युमेंट्सचं काय करायचंय, ओरिजिनल डॉक्युमेंटची एक सॉफ्ट कॉपी पेनड्राईव्ह मध्ये, सॉफ्ट कॉपी म्हणजे एक सॉफ्ट कॉपी घेऊन सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट एका पेनड्राईव्ह मध्ये घेऊन जायचं, त्याची सॉफ्ट कॉपी घेऊन जायची. कॉलेज तिथं तुम्हाला ते त्यांनी ते पेनड्राईव्ह लावून ते डॉक्युमेंट सर्व घेतात आणि तुम्हाला पेनड्राईव्ह रिफंड म्हणजे तुम्हाला वापस देतात पेनड्राईव्ह लगेच. परंतु हे सर्व त्यांनी डॉक्युमेंट पेनड्राईव्ह मध्ये घेतातच कॉलेज. त्याच्यामुळे एवढे सर्व अलॉटमेंट लेटर, ओरिजिनल डॉक्युमेंट लागेल, त्याचा एक सेट लागेल, त्याचे झेरॉक्सचे 3 सेट काढून जावा, चेक घेऊन जावा किंवा डीडी घेऊन जावा. त्याच्यानंतर पेनड्राईव्ह मध्ये सॉफ्ट कॉपी सर्व डॉक्युमेंटच्या घेऊन जावा. याच्यासोबतच विद्यार्थ्यांचे फोटो सोबत घेऊन जावा. आणि अनेक विद्यार्थ्यांचा फोन येत आहे की सर नीटला जे काही डॉक्युमेंट्स फोटो लागले होते तेच फोटो लागतील का? अजिबात काही गरज नाही, कुठलाही फोटो तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुमचा आधार कार्ड सोबत ठेवा आणि स्वतः विद्यार्थी ऍडमिशनला प्रेझेंट असणं गरजेचं आहे. काही पालकांचे फोन येतात की फक्त आम्ही गेलो तर चालतंय का? पालकांचं काही काम नाहीये, विद्यार्थी तिथं प्रेझेंट असणं गरजेचं आहे. त्यांच्यासोबत पालक जावाच नक्की, कारण की विद्यार्थ्यांची धावपळ होते, त्यामुळे पालकांनी विद्यार्थ्यांसोबत जायचंय, परंतु विद्यार्थी कंपल्सरी गरजेचा आहे तरच ऍडमिशन होईल. आणि या सर्व गोष्टीमध्ये महत्वाचं आहे 18 तारीख, 18 तारखेच्या पूर्वी तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आता एक दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलाय परंतु त्यांना ऍडमिशन नको असेल तर त्यांच्यासाठी काय? आता याच्यासोबतच आता नको असेल ना तुम्हाला कॉलेज तर फर्स्ट राऊंडला मग बी ग्रुप असू द्या किंवा सी ग्रुप, म्हणजे फिजिओथेरपीला जरी लागला असू द्या किंवा BMS BHMS कशाला लागला असू द्या, पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे. फ्री एक्झिट. आता फ्री एक्झिट म्हणजे काय? तर फ्री एक्झिट म्हणजे काय, तर एखादं कॉलेज मिळाले आणि तुम्हाला ते नकोय परंतु तुम्हाला सेकंड राऊंडला जायचं आहे, तर अशा वेळेस हे कॉलेज जर नको असेल तर तुम्ही तिथे फ्री एक्झिट. फ्री एक्झिट म्हणजे वेगळी काही प्रोसेस करायची नाही, कॉलेजला जायचं नाही, ऍडमिशन घ्यायचं नाही, घरीच बसून राहायचं, त्याला म्हणतात फ्री एक्झिट. काही करायची गरज नाही, ऍडमिशन घ्यायची गरज नाही. परंतु ज्यावेळेस आपण फ्री एक्झिट करतो त्यावेळेस पहिल्या राऊंडला जी सीट मिळाली आहे त्याच्यावर तुमचा कसल्याही प्रकारचा हक्क नसतो. म्हणजे तुम्ही सेकंड राऊंडला जाऊ शकता. सेकंड राऊंडला जाणार, मग पुन्हा डबल चॉईसेस कॉलेजचे द्यायचे असतात, कॉलेजचे अजून ऑप्शन्स दिले आपण. समजा सेकंड राऊंडला काहीच नाही मिळालं तर त्यावेळेस तुम्हाला ही सीट सुद्धा मिळत नसते. का बरं? तर तुम्ही फ्री एक्झिट केलाय. सर जर आम्ही ऍडमिशन घेतलं आणि पुढच्या राऊंडला गेलो, बेटरमेंट केलं आणि पुढच्या राऊंडला गेलं आणि समजा ऑप्शन्स दिले सेकंड राऊंडला आणि त्यावेळेस तुम्हाला कॉलेज मिळालं नाही सेकंड राऊंडला, तर तुमच्या हातामध्ये ही सीट राहती, कारण की तुम्ही जाऊन ऍडमिशन घेतलंय. हा फरक आहे. जर तुम्हाला सीट हातामध्ये ठेवून पुढे जायचं असेल तर कॉलेजला जाऊन ऍडमिशन घ्यावं लागेल. जर तुम्हाला सीट हातामध्ये ठेवायची नाही परंतु सेकंड राऊंडला जायचं आहे तर त्यावेळेस तुम्ही फ्री एक्झिट करू शकता. असे विद्यार्थी समजा सेकंड राऊंडला लागला नाही तर डायरेक्ट थर्ड राऊंडला सुद्धा ते इलिजिबल असतात. फक्त या सिनेरिओमध्ये तुम्हाला फर्स्ट राऊंडची सीट तुमच्या हातामध्ये राहत नाही. That is free exit. Free एक्झिटसाठी काय लॉग इन करायची गरज नाहीये, कुठला ऑप्शन सिलेक्ट करायची गरज नाहीये, कॉलेजला जाऊन सांगायची गरज नाही, घर बसल्या ठिकाणी फ्री एक्झिट आहे. काहीच न करणे म्हणजे फ्री एक्झिट होणं. फक्त एवढंच आहे की त्या सिनारिओमध्ये तुम्हाला त्या सीटचा हक्क राहत नाही. अशा प्रकारे ह्या फ्री एक्झिट झाला. आता महत्वाचं बघा, एक महत्वाचं तुम्हाला सांगतो की रिटेन्शन फॉर्म काय असतो आणि ह्या रिटेन्शन फॉर्मच्या बाबतीत सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी महत्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हा रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय आहे की समजा तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन घेतलं. ऍडमिशन घेणं म्हणजे काय, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट केलं, फीस सबमिट केली, सर्व केलं, झेरॉक्स सेट सबमिट केले, ऍडमिशन झालं. ऍडमिशन झाल्यानंतर तुम्हाला जर सेकंड राऊंडला जायचं असेल, सेकंड राऊंडला बेटरमेंट करायची असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, हा रिटेन्शनचा फॉर्म फिलअप करायचा नाही, हा फॉर्म सबमिट अजिबात करायचा नाही. रिटेन्शन फॉर्म जर सबमिट केला तर मिळालेलं कॉलेजच फिक्स राहतं. असे विद्यार्थी सेकंड राऊंडला इलिजिबल नसतात. जर तुम्ही ऍडमिशन घेतलं आणि रिटेन्शन फॉर्म जर भरला, हा फॉर्म जर भरला तर त्याचा अर्थ काय होतो, मला हेच कॉलेज पाहिजे होतं आणि मला आता पुढच्या राऊंडला जायचं नाही. ज्या विद्यार्थ्यांना आवडीप्रमाणे जे पाहिजे होतं तेच कॉलेज मिळालंय, आता मला पुढच्या राऊंडमध्ये काहीच इंटरेस्ट नाहीये असं जर वाटत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी रिटेन्शन फॉर्म भरा. परंतु 99% विद्यार्थ्यांनी नाही भरला तरी चालतो, कारण की पुन्हा तुम्हाला सेकंड राऊंडला जाता येतं, सेकंड राऊंडहून थर्ड राऊंडला जाता येतं, अजून चांगलं कॉलेज मिळण्याची आशा जास्त होत असते. त्याच्यामुळे तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरण्याची घाई करू नका. आता काही आयुर्वेदाच्या कॉलेजमध्ये, काही फिजिओथेरपीच्या कॉलेजमध्ये किंवा काही होमिओपॅथीच्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना सांगितलं जातं की तुम्ही रिटेन्शन भरा नाही तर मग तुमचं हे सीट जाणारच आहे, असं तसं काहीतरी वेगळ्या प्रकारे सांगितलं जातं. परंतु तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर तुमची सीट कुठंच जात नाही. रिटेन्शन फॉर्म नाही भरला तर तुम्ही नेक्स्ट राऊंडला जाऊ शकतात, अजून कॉलेजचे ऑप्शन्स देऊ शकतात. फक्त लक्षात घ्या, नेक्स्ट राऊंडला गेल्यानंतर कॉलेजचे ऑप्शन्स दिले आपण, समजा आपण आता सेकंड राऊंडला गेलो आणि कॉलेजचे ऑप्शन्स दिले आपण, ठीक आहे, एखादं कॉलेज मिळालं तुम्हाला, एखादं कॉलेज मिळालं तर काय असतं, तर ही जी सीट होती आधीची ही ऑटोमॅटिक कॅन्सल होत असते. असं होत नाही की मी आधीची सीट घेऊ राऊंड 1ची आणि आता का राऊंड 2ची, दोन्हीपैकी एक कुठली तर घेऊ, अशी चॉईस विद्यार्थ्याकडे राहत नाही. ज्यावेळेस सेकंड राऊंडला एखादं कॉलेज मिळणार आहे त्यावेळेस राऊंड 1 ची सीट ऑटोमॅटिक कॅन्सल होणार आहे. तुम्ही रिटेन्शन भरला नाही याचा अर्थ काय, आम्हाला पुढे जायचंय, कॉलेज अजून बघायचे बघायचे तर नंबर लागला तर घ्यावं लागेल, आधीचं कॉलेज कॅन्सल होतं. त्यामुळे समजा आता तर मिळालेलं कॉलेज चांगलं आहे तुम्हाला, सेकंड राऊंडला अजून चांगलं पाहिजे तर तुम्हाला इथं जे पाहिजे त्याच कॉलेजचे ऑप्शन्स द्या, विनाकारण कुठलंही देऊ नका. जर एखादं मिळालं तर आधीच ऑटोमॅटिक कॅन्सल होतं, असं म्हणून चालणार नाही सर मला आता राऊंड 1 ची सीट पाहिजे, असं चालणार नाही. परंतु आता ऑप्शन्स दिले आपण आणि एकही सीट मिळाली नाही सेकंड राऊंडला, तर तुम्ही इथं रिटेन्शन फॉर्म न भरल्यामुळे तुम्हाला पहिल्या राऊंडची सीट राहते, कारण की तुम्ही ऍडमिशन घेतलंय त्यामुळे तुम्हाला फर्स्ट राऊंडची सीट राहते. पण तुम्ही इथंच जर फ्री एक्झिट घेतलं असतं आणि सेकंड राऊंडला नंबर लागला नसता तर तुमच्या हातात ही सीट राहिली नसती, डायरेक्ट थर्ड राऊंडला तुम्हाला जावं लागलं असतं. हा महत्वाचा फरक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी विचार करून फ्री एक्झिट घ्या.
विचार करून रिटेन्शन फॉर्म भरा. ह्या दोनच गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तिसरी महत्वाची गोष्ट, 18 तारखेच्या आत कॉलेजला जाऊन ऍडमिशन घ्या. कॉलेज जर कॉल उचलत नसेल, नंबर लागत नसेल, डायरेक्ट चेक घेऊन जावा, लवकरात लवकर ऍडमिशन करून घ्या आणि नंतर डीडी जरी सबमिट नंतर जाऊन केला तरी देखील चालतो. अशा पद्धतीने ही प्रोसेस आहे. तुम्ही हे सर्व प्रोसेस फॉलो करा. या प्रोसेसमध्ये जर काही अडचण आली, याच्यासोबतच बघा, याच्यासोबतच 15% जो ऑल इंडिया कोटा होता त्याचा देखील रिझल्ट लागलाय, त्याची सुद्धा सेम ऍडमिशन डेट आहे. लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. आता काही विद्यार्थ्यांचे फोन येतात, सर माझा ऑल इंडियाला नंबर लागलाय, माझा स्टेटला पण नंबर लागलाय. तुम्हाला जे कॉलेज पाहिजे आहे त्या कॉलेज, त्या कोट्यामधून तुम्ही कॉलेज घेऊ शकतात. ऑल इंडियामध्ये दोन राऊंड असतात, स्टेटमध्ये स्टँडर्ड तीन राऊंड होतात. डिपेंड्स ऑन वॅकन्सी, अजून राऊंड पुढे वाढत जातात, पण ऑल इंडियाचे दोनच राऊंड असतात. त्यामुळे तुम्हाला जिथं वाटत आहे ते कॉलेज तुम्ही दोन्हीपैकी एकाच ठिकाणी ऍडमिशन कुठेतरी घेऊ शकतात. आणि हे झालं BAMS BHMS. याच्यासोबतच काय लागलेलं आहे? याच्यासोबतच रिझल्ट लागलेला आहे फिजिओथेरपीचा पण, म्हणजे ग्रुप सीचा पण. आता ग्रुप सी मध्ये काय काय येतं? तर ग्रुप सी मध्ये तुम्ही बघून घ्या, साधारणतः BPTH, BOTH, BASLP, BP&O, म्हणजे याचे ऑप्शन्स येतात. ज्यांचा इथे नंबर लागलाय सेम यांना देखील 18 तारखेपर्यंतच ऍडमिशन घ्यायचं आहे. सेम प्रोसेस, सेम डॉक्युमेंट, सर्व अशा पद्धतीने आहे. फिजिओथेरपी वगैरे ज्यांचा नंबर लागलाय त्यांनी पहिल्या राऊंडला अशा पद्धतीने जाऊन ऍडमिशन घ्यायचं. जर नको असेल, फ्री एक्झिट त्यांना पण आहे. अशा पद्धतीने सर्व प्रोसेस आहे. सर्व प्रोसेस लवकरात लवकर करून घ्या, ऍडमिशन करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलाच नाहीये असे सर्व विद्यार्थी सेकंड राऊंडला इलिजिबल आहेत. सेकंड राऊंडला अजून आपण ऑप्शन्स ठेवायचे आहेत आणि अजून आपले चान्सेस जास्त होण्याचे, नंबर लागण्याचे चान्सेस अजून वाढू शकतात मित्रांनो. अशा पद्धतीने हे एंटायर प्रोसेस आहे. जर कुठे काही अडचण येत असेल, नक्कीच आमच्या व्हायब्रंट टीमला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. Thank you so much.